कल्याण तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे अठ्ठेचाळीस दिवसापासून काम बंद आंदोलन. आंदोलनाला निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संस्थेचा जाहीर पाठिंबा. कल्याण तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरू असून सरकार अद्याप त्यांच्या मागण्या मान्य करीत नसल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. शनिवारी झालेल्या प्रज्ञा बुद्ध विहार समितीच्या हॉलमध्ये कल्याण तालुक्यातील साडेतीनशेहून अधिक अंगणवाडी कर्मचारी उपस्थित होते. या ठिकाणी सरकार विरोधात तीव्र घोषणा देण्यात आल्या. तसेच तीव्र मोर्चाचे आयोजन करण्यात येणार असल्याचे येथील उपस्थित अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी एक मुला एकमुखाने निर्धार केला. कल्याण तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी गेले अठ्ठेचाळीस दिवसापासून आपल्या विविध मागण्यांकरिता काम बंद आंदोलन पुकारले आहे. परंतु या निगरगट्ट सरकारने अद्यापही या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्याने अंगणवाडी कर्मचारी चांगले संतापले आहेत. काय आहेत कर्मचाऱ्यांच्या मागण्या? अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करा. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ग्रॅज्युएटी नियम तात्काळ तयार करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून अंशदान न देता दरमहा पेन्शन लागू करा. मिनी अंगणवाडी केंद्राचे मोठ्या अंगणवाडी केंद्रात रूपांतर करा. दहावी पास मदत सेविकांना सेविकापदी थेट नियुक्ती करा. मदत सेविकांमधून मुख्य सेविकेची नियुक्ती करा. या व अशा विविध मागण्यांकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी गेल्या अठ्ठेचाळीस दिवसापासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. मात्र सरकार या आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्याने यापुढे कर्मचाऱ्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सरकारला दिला असून एक डिसेंबर रोजी जिल्हाधिकार्यालयावर तीव्र मोर्चाचे आयोजन केले आहे, असे कल्याण तालुका अध्यक्ष स्मिता सरदेशपांडे, अध्यक्ष उपाध्यक्ष शिल्पा बावकर यांनी सांगितले आहे. या आंदोलनाला जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे, ठाणे जिल्हा उपक्रम प्रमुख अजित जाधव यांच्या आदेशाने कल्याण पश्चिम समन्वयक संदीप शेंडगे यांनी जाहीर पाठिंबा दिला असून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात जिजाऊ संस्था सक्रिय सहभाग घेणार असल्याचे संदीप शेंडगे यांनी उपस्थित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सांगितले. यावेळी वंदना बागुल, रुपाली पाटील, माया निकम, वंदना गजबे, योगिनी शिंदे, शशिकला मोरे निकम आदी उषा रसाळ यांसह तीनशे पन्नासहून अधिक अंगणवाडी कर्मचारी व समाजसेविका समाजसेवक गौतम मोरे उपस्थित होते. Santosh Nirbhavane, I B seven news, Ambivli.
पाहिजे. नोटीस मिळाल्यानंतर नोटीस मिळाल्यानंतर उत्तर द्यायला त्या व्यक्तीने एकटं जायचं नाही ऑफिसमध्ये, तिच्या बरोबर सर्व सहकारी नोटीसीचं उत्तर देण्यासाठी जाणार आहे. बरोबर? उ- उत्तराचं समाधान झालेलं आहे का? देऊ नका की आम्ही फक्त आता माईक भेटलाय म्हणून ही बाई बोलत सुटलीये बोलत सुटलीये, तसं नाहीये. मी बरेच वर्षांनी बोलते.
तो विषय सोडा, आपल्या मागण्या ते प्रेसला देत आहेत, आपल्या मागण्या काय आहेत शासनाला ते बोला.
माणसं अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा, अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा आज आपण पाहिजे. पेन्शन आम्हाला मिळालीच पाहिजे. किमान वेतन आमचा हक्क आहे, हक्क आहे. हा चार डिसेंबर पासून जो संप केला होता त्या चार डिसेंबर पासूनच्या संपाचा आमचा उद्देश एकच होता. आमच्या फक्त तीन मागण्या होत्या. एक किमान वेतन, दोन हजार बावीसचा सुप्रीम कोर्टाचा आदेश ग्रॅज्युएटी बाबत आणि पेन्शन मिळण्याबाबत. आज आमच्या काही महिला चाळीस चाळीस वर्ष त्यांना सर्व्हिस करून झालं, सेवा देऊन झाल्या अंगणवाडी प्रकल्पाला, पण त्यांना आज पोटापुरतं खायला मिळत नाहीये. तर त्या सर्व महिलांना आज इथे न्याय मिळण्यासाठी फक्त तीनच आम्हाला मागण्या मान्य करायच्या आहेत सरकारकडून आम्हाला, ते आणि पेन्शन.
अंगणवाडी सेविकेंनी कृती समितीच्या संघटनेतर्फे जो संप पुकारला होता त्याच्यात महत्त्वाच्या चार आपल्या मागण्या होत्या. पहिली होती ग्रॅज्युएटी, दुसरी होती वेतनवाढ. कम किमान स कमीत कमी सरकारने आम्हाला सव्वीस हजार रुपये सेविका आणि वीस हजार रुपये मदतनीस अशी मा वेतनवाढ द्यावी ही आमची मागणी होती सरकारकडे. आणि त्यासाठी आम्ही चार डिसेंबरपासून आजपर्यंत संप पुकारलेला आहे. आज आमच्या संपाचा बेचाळीसावा दिवस आहे, पण झोपलेल्या सरकारला अजूनही जाग आलेली नाही, म्हणून आम्ही हा संप पुढेही पुकारणार आहोत.
नाही.
यापुढे आतापर्यंत आम्ही खूप म्हणजे खूप आता म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये खूप आंदोलने तीव्र गतीने साज आम्ही केलेली आहेत आणि यापुढे अजून उग्र रूप आम्ही धारण करणार आहोत. सरकारने आम्हाला नोटीस देऊन हजर राहायला सांगितलेलं आहे, पण आम्ही त्या नोटीसची कार्यालयाच्या खाली होळी करणार आहोत, तर होणार नाही. आणि प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक शहरात आम्ही आंदोलन पुकारणार आहोत.